संदर्भातले काही प्रयत्न करतात असं काही माहिती दिली का?
नाही, आरोपी म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले, पण आज मी विचारलं तर म्हणले आरोपीच निष्पन्न नाहीत म्हणले, आम्ही प्रयत्न करत आहोत, एवढंच बोलले.
मग पोलीस अ, का- कुठेतरी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतात?
आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा हेच कळत नाही. एकाला म्हणायचं निष्पन्न झाले, एकाला म्हणायचं नाही झाले, तपास करत आहोत. मग ह्यांच्यावर दबाव कुणाचा आहे? आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे. आता तर दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी? न्याय कुणाला मागू शकते मी? देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटून सांगल नंतर.
बीड पोलीस दबावात काम करतात असा आरोप आहे तुमचा?
नाही, असा आरोप माझा परळी पोलिसांवर आहे, बीड पोलिसांवर नाही. I S P सरांवर माझा नाही असा काय, पण परळी पोलिसांवर दबाव आहे. कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे. एस पी सरांवर दबाव कुणाचा नाही.
देवेंद्र फडणवीस यांची भेट कधी घेणार आहेत आणि त्यासाठी नेमकं काय?
नाही, निवेदन आम्ही तयार केलं आहे, तारीख पण मागितली आहे. ज्यावेळेस ते म्हणतील या त्यावेळेस आम्ही ह्या आठ दिवसात जाऊ.
संदर्भातले काही प्रयत्न करतात असं काही माहिती दिली का?
नाही, आरोपी म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले, पण आज मी विचारलं तर म्हणले आरोपीच निष्पन्न नाहीत म्हणले, आम्ही प्रयत्न करत आहोत, एवढंच बोलले.
मग पोलीस अ, का- कुठेतरी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतात?
आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा हेच कळत नाही. एकाला म्हणायचं निष्पन्न झाले, एकाला म्हणायचं नाही झाले, तपास करत आहोत. मग ह्यांच्यावर दबाव कुणाचा आहे? आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे. आता तर दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी? न्याय कुणाला मागू शकते मी? देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटून सांगल नंतर.
बीड पोलीस दबावात काम करतात असा आरोप आहे तुमचा?
नाही, असा आरोप माझा परळी पोलिसांवर आहे, बीड पोलिसांवर नाही. I S P सरांवर माझा नाही असा काय, पण परळी पोलिसांवर दबाव आहे. कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे. एस पी सरांवर दबाव कुणाचा नाही.
देवेंद्र फडणवीस यांची भेट कधी घेणार आहेत आणि त्यासाठी नेमकं काय?
नाही, निवेदन आम्ही तयार केलं आहे, तारीख पण मागितली आहे. ज्यावेळेस ते म्हणतील या त्यावेळेस आम्ही ह्या आठ दिवसात जाऊ.
Thank you.